ज्यांच्या शुभ हस्ते धामणगाव पाट या मल्टीस्टेटच्या शाखेचा शुभारंभ झाला आहे म्हटलं तरी चालेल. हा समारंभ संपला की विधिवत उद्घाटन होईल. ते आपल्या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, या समारंभाचे अध्यक्ष आमचे बंधू akole तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आणि जनलक्ष्मा जनलक्ष्मी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन भाऊ पाटीलजी नवले, रोहिदासजी भोर, नितीनजी चासकर. चासकर साहेबांच्या दुर्दैवी निधनाच्या नंतर दूधगंगा सहकारी पतसंस्था डॉक्टर नितीन चासकर यांनी उत्तमपणे सांभाळली. त्याशिवाय आमचे मामा महाराष्ट्र बँकेमध्ये सर्व्हिस करून आपल्या सर्वांना कदाचित माहीत नसेल की संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे ते पहिले शेतकी अधिकारी होते. आमच्या आजी मंदाताई नवले, आम्हाला विशेष सहकार्य झालेले भागवतराव शेळके, आपल्या गावचे सरपंच दीपकजी पारधी, मला आपण सर्वजण माफ कराल, सर्वच सन्माननीय पाहुणे, सहकारी बंधू भगिनींनो, धामणगाव पाटला शाखा सुरू करण्याचा मानस फार दिवसापासून आमचा होता. ग्रामीण भागामध्ये शाखा सुरू करणं एक सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण ते करतो. प्रत्येक माणसाला वेळ तेवढा नाही आहे की मोठ्या गावात तो जाईल आणि बँकिंग व्यवहार तो करेल. त्यामुळे बँकांनीच आता शेतकऱ्याच्या दारापर्यंत पोचावं, ग्रामीण भागात जावं आणि ग्रामीण भागातल्या प्रत्येक माणसाला बँकिंगद्वारे आर्थिक व्यवहार करण्याची एक सवय त्यांना लाभावी या उद्देशाने आपण छोटे छोटे गाव असले तरीसुद्धा शाखा आपण तिथे सुरू करतो. मल्टीस्टेटनं पाडाळण्यामध्ये शाखा सुरू केली, आजही ती शाखा उत्तम रीतीनं चालू आहे. बुवासाहेब नवले सहकारी पतसंस्था आणि सहकारी मल्टीस्टेट संस्था या दोन्हीतला फरक बहुधा अनेकांना गोंधळात टाकतो.
मल्टीस्टेट म्हणजे नेमकं काय आणि ग्रामीण बिगर शेती म्हणजे तरी नेमकं काय हे थोडंसं आपल्याला समजेल इथपर्यंत सांगण्याची आवश्यकता आहे. पहिल्यांदा बुवासाहेब नवले हे नवीन पिढीला कदाचित माहीत नसतील, पण जुन्या माणसांना बुवासाहेब नवले हे माहीत आहे. आपल्या तालुक्यातलं राज्यात काम करीत असलेलं एक साधुचरित अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, अतिशय सांप्रदायिक, आध्यात्मिक क्षेत्रात सर्वात पुढे. यशवंत बाबांचा जो उंचखडकचा मठ आहे, यशवंत बाबांच्या नंतर त्या मठाचे उत्तराधिकारी म्हणून हे बुवासाहेब नवले होणार होते. त्यांचं नाव रामचंद्र नानाजी नवले. आणि कितीतरी विश्वास लवकर आमदार साहेब की नवलेवाडीतले सगळेच लोक त्यावेळेला यशवंत बाबांच्या मठात होते. गमतीनं सांगतो की सगळेच्या सगळेच यशवंत बाबांच्या मठात. तेव्हा आमची एक भाऊजाई होती, लक्ष्मीबाई बुवासाहेब नवलेंच्या सख्या भाऊजाई. त्यांनी एकदा बाबांच्याकडे मोर्चा घेऊन गेले होते की सगळेच पुरुष महाराज तुम्ही तुमच्या मठात ठेवतायत आणि हा प्रपंच कुणी करायचा. इथपर्यंत हे गाव यशवंत बाबांच्या मठाशी कायम एकरूप झालेलं गाव होतं. त्यात बुवासाहेब नवले हे सगळ्यात अग्रणी होते. पुढे जाऊन एकोणीसशे अठरा एकोणीसला जेव्हा मामलेदाराचा वध झाला, एक जुलमी व्यक्ती आपण तमाम आदिवासी भागातले सगळे माणसं आणि आपल्या भागातील तमाम सगळाच ज्याला आपण म्हणतो की सगळा समाज हा एकवटला आणि एक एकोणीसशे अठरा एकोणीसच्या दरम्यान मामलेदाराचा वध झाला. तिथपासून ह्या तालुक्याच्या राजकारणाला एक वेगळं वळण लागलं. एक विद्रोह मनामध्ये जो काही दाटून असेल तो व्यक्त करण्याचं धारिष्ट्य हे आपल्या तालुक्याला तेव्हापासून मिळालं की अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाच्या विरोधात लढायचं. तेव्हापासूनची ही बंडखोर वृत्ती या तालुक्यातल्या पिढ्यानपिढ्यांनी जपली. एकोणीसशे तीसला जंगल सत्याग्रह नावाचं एक मोठं आंदोलन राज्यभर झालं. त्या आंदोलनामध्ये आपला तालुका सर्वात पुढे होता. तीस सप्टेंबर एकोणावीसशे तीसला त्या कायद्याचा जो काही आशय आहे तो असा आहे की आम्ही जंगलचे राजे आहोत, आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला आमच्या उपजीविकेच्यासाठी जंगल हे आमचं आहे. पण त्याच्यावर इंग्रजांनी काही काळे कायदे लावले होते, ते कायदे फेकून द्यावेत आणि जंगल आमचं आहे, आमच्या हक्काचं आहे आणि आम्हाला उपजीविकेचं तेच साधन आहे, यासाठीचं ते एक आंदोलन होतं. या आंदोलनापासून बुवासाहेब नवले हे सार्वजनिक जीवनात उतरले आणि एकोणीसशे चाळीसला महात्मा गांधीजींच्या काँग्रेसचे ते आपल्या तालुक्याचे अध्यक्ष झाले. तिथून पुढे या माणसाने स्वातंत्र्य चळवळीमध्ये अग्रणी सहभाग घेतला. तो इतका निकराचा होता की एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमध्ये महात्मा गांधीजींच्या बरोबर ते स्वतः पण होते. अशा माणसाचं एक चालतं बोलतं स्मारक व्हावं, या तालुक्यातील प्रत्येक माणसाच्या ओठावर त्यांचं नाव राहावं, खेळतं राहावं, या उद्देशानं ह्या दोनही संस्था बुवासाहेब नवले ह्या साधुचरित व्यक्तिमत्वाच्या नावानं आपण सुरू ठेवल्यात. पतसंस्था ही राज्य सरकारच्या अखत्यारीत काम करते. राज्य सरकारचा सहकार विभाग पतसंस्थेला जन्म देतो, रजिस्ट्रेशन करतो आणि तेव्हापासून ती राज्य सरकारच्या अंडर काम करते. पण मल्टीस्टेट ही अशी एक संस्था आहे जी केंद्र सरकारच्या अंडर काम करते. दोन्हीमध्ये प्रचंड अंतर आहे. राज्य सरकारच्या कंट्रोलमध्ये जी काम करते ती बोस पतसंस्था. आम्ही जवळजवळ बरेच महत्त्वाचे सगळेच चेअरमन आज इथं उपस्थित आहोत, जे आम्ही राज्य सरकारच्या पतसंस्थेवर काम करणारे कार्यकर्ते आहोत. भाऊ पाटील, नितीन, आम्ही सगळेच लोक. मल्टीस्टेट ही केंद्र सरकारच्या पूर्वी कृषी विभागाशी जोडलेली होती, आता ती सहकार विभागाशी जोडलेली आहे. गृहमंत्रीपद आणि सहकार मंत्रीपद आम्ही अमित शहा साहेब सध्या सांभाळतात. त्यांच्या अंडर ह्या मल्टीस्टेट सहकारी संस्था चालतात. दोन्हीतला अजून एक फरक आहे की ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या आपल्याकडं ठेवीच्या रूपानं जमा होणारी रक्कम ही फक्त कर्जातच उपयोगात आणतात. ठेवीदारांच्या ठेवीचं व्याज कुठून द्यायचं, तर त्याला उत्पन्न जे आहे ते कर्जापासूनच घ्यायचं. कर्जाशिवाय इतर कोणताही उद्योग, व्यवहार, अगर कोणताही उपक्रम <clears throat> हा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेंना करता येत नाही. पण मल्टीस्टेट ही अशी एक व्यवस्था आहे की जिच्यामध्ये आपल्याकडे ज्या ठेवी आहेत त्या ठेवींच्या <clears throat> ठेवीदारांना ठेवीचा परतावा देण्यासाठी व्यापार, उद्योग या सगळ्यामध्ये ह्या मल्टीस्टेट जातात. तसा उत्पन्नाचा एक नवा स्रोत त्यांना त्यातून मिळालेला. त्यामुळे मल्टीस्टेट आणि सहकारी पतसंस्था <clears throat> दोघांच्यामध्ये हा एक मोठा फरक आहे. मल्टीस्टेट इतरही आपल्याकडे सुरू झाल्या असत्या, पण हर्षवर्धन पाटील जेव्हा सहकार मंत्री होते तिथून पुढे राज्य सरकारचं एन ओ सी घेतल्याशिवाय केंद्र सरकार नवीन मल्टीस्टेटला परवानगी देणार नाही. अशा प्रकारचा निर्णय झाल्यापासून पुढे मल्टीस्टेट रजिस्ट्रेशन थांबलं. आपलं रजिस्ट्रेशन शरद पवार साहेब जेव्हा कृषीमंत्री होते त्या काळामध्ये हे झालेलं रजिस्ट्रेशन आहे. विक्रमनं ही सगळीच माहिती सविस्तरपणे आपल्याला दिलेली आहे. मी फार त्या काही तपशिलामध्ये जाऊ इच्छित नाही. पण बुवासाहेब नवले ग्रामीण बिगरशेती पतसंस्था आणि मल्टीस्टेट दोन्ही एकत्रितपणे जर विचार केला तर जवळजवळ साडेचारशे कोटीच्या दरम्यानच्या ठेवी या दोनही संस्थांच्यामध्ये आज आहेत. जनलक्ष्मीच्या ठेवीसुद्धा जनलक्ष्मी बुवासाहेब इथे नितीन आहे उपस्थित, दूधगंगा अगस्ती पतसंस्था या मूळच्या आपल्या सहकारी पतसंस्था आहेत. या सगळ्या सहकारी पतसंस्थांनी फार विश्वासानं आपल्या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. राष्ट्रीयकृत बँका जरूर आल्या, इंदिरा गांधींनी राष्ट्रीयकृत बँका आणल्या, बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, पण राष्ट्रीयकृत बँकांची कर्ज देण्याची नियमावली किंवा ठेवी स्वीकारण्याची नियमावली आणि पतसंस्थांची ठेवी स्वीकारण्याची आणि कर्ज देण्याची नियमावली याच्यामध्ये फरक आहे. आज पतसंस्थांच्यामध्ये जी ठेव आहे ती ठेव इन्कम टॅक्स अगर इतर कोणत्याही क्षेत्राशी जोडलेली नाही. फक्त के वाय सी एवढंच फक्त तिला आवश्यक असतं. ठेव ठेवायची असेल तर के वाय सी म्हणजे आपलं ओळखपत्र फक्त द्यावं लागतं. सहज सेवा, कोणत्याही जाती धर्माचा माणूस येवो त्याचा विचार न करणं, ठेवीदाराला अतिशय सन्मानाची वागणूक देणं, फार कमी वेळेत त्याला सेवा देणं, त्याशिवाय टोटल बँकिंग. मी जिल्हा सहकारी बँकेत पण संचालक आहे, पण मी अभिमानानं सांगतो की जिल्हा सहकारी बँक आणि सहकारी पतसंस्था, सहकारी पतसंस्थासुद्धा जिल्हा सहकारी बँके इतक्याच डिजिटल बँकिंगच्याद्वारे किंवा टोटल बँकिंग ज्याला म्हणतो आपण संपूर्ण बँकिंग, इथपर्यंत सगळ्या सहकारी पतसंस्था आत्ता पोहोचलेल्या आहेत. राष्ट्रीयकृत बँका जे काम करतात ते सुद्धा सहकारी पतसंस्था आत्ता करतायत. आर टी जी एस असो की इतर सगळेच, या सगळ्यामध्ये सेवा देण्याचं काम सहकारी पतसंस्था, सहकारी मल्टीस्टेट आत्ता करतायत. शेतकऱ्यांना अत्यंत जवळचा आज आधार जर कोणता असेल तर हा सगळ्यात जवळचा बँकिंग क्षेत्रातला आधार आहे. सहकाराच्या बद्दल अगदी एका मिनिटात जर मला बोलायला सांगितलं तर सहकार ही शेतकऱ्याची सावली आहे, शेतकऱ्याची माऊली आहे. मग ती सेवा सोसायटी असेल, दूध संस्था असेल, पतसंस्था असेल, साखर कारखाना असेल, अगर जिल्हा सहकारी बँक असेल, सहकार हा आपला श्वास आहे. सहकाराच्या शिवाय ग्रामीण भागाची उन्नती होणं हे कदापि पण शक्य नाही. सहकार हा एकमेकाच्या आधारावर आपण ही व्यवस्था टिकून ठेवलेली आहे आणि ही टिकवणं ही आज ग्रामीण भागाच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय आवश्यक अशा प्रकारची बाब आहे. तेव्हा आपल्या सर्वांना मी ही विनंती करील की आपण अवश्य सहकारी पतसंस्थांच्या द्वारे आपले व्यवहार यापुढे बिनधास्तपणे करीत चालावे. मी केवळ फक्त बुवासाहेबच्याबद्दल बोलत नाही आहे, एकूण सहकारी पतसंस्था चळवळीच्या बद्दलचा एक विश्वास तुम्हा सर्वांना मी देऊ पाहतोय की फार काळजीनं फार काळजीनं हे आम्ही सगळे काम करतोय. फार लोकांचा विश्वास जर आमच्यावर असेल तर आमची जबाबदारी आहे की लोकांच्या विश्वासाला आपण पात्र असलो पाहिजे. कोणतंही काम बेकायदेशीर करायचं नाही. कोणतंही काम, माझ्या कुटुंबानं कर्ज घेतलं तरीही त्याला तोच नियम आणि इतर माणसाने कोणत्याही माणसाने कर्ज घेतलं तरी त्याला तोच नियम. ठेवींना सुरक्षितता देत असताना त्यांची जी प्रायव्हसी आहे ती पण जपायची. म्हणजे माझ्या पत्नीनं जरी ठेव ठेवली तरी ती चेअरमन मी असलो तरी ती मला माहीत नसायला पाहिजे. त्याला इतकी गोपनीयता बाळगून ते कामकाज करावं लागतं. आणि आपल्या तालुक्यातल्या सहकारी पतसंस्था उत्तम रीतीनं हे सगळं काम करतायत. आज हे मी मान्य करतो की अनेक सहकारी पतसंस्था बंद पडतायत, अनेक नागरी सहकारी पतसंस्था बंद पडतायत, अनेक मोठ्या बँका पण बंद पडतायत. मुंबईची एक बँक जिची चर्चा तुम्ही आत्ता ऐकताय, बँका पण बंद पडतायत. किंवा मी आत्ता सिलिकॉन व्हॅली अमेरिकेतली जागतिक पातळीवरची सर्वात मोठी बँक ती पण बुडाली. त्या अगोदर लेहमन ब्रदर्स नावाची जगाच्या पाठीवरची सगळ्यात मोठी बँक होती, ती पण बुडाली. बँक बुडणं एक वेगळा विषय आहे, त्या विषयाला स्पर्श न करता मी पुढे जाईल, कारण वेळ त्या दृष्टीनं आपल्याला फार कमी असतो. पण दोन गोष्टींची सातत्यानं आम्ही सर्वच, आता भाऊ पाटील काम पाहतोय फेडरेशनचं, पूर्वी विठ्ठल चासकर पाहत असायचे, सातत्यानं मिटिंगा घेणं आणि प्रत्येक पतसंस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाला वर्कशॉप घेऊन सातत्यानं त्यांना शिकवीत जाणं. दोन तीन गोष्टी ज्या प्रामुख्यानं कटाक्षानं पाळाव्या लागतात की आपल्याकडं जर शंभर रुपयांच्या ठेवी आल्या असतील तर शंभर रुपये कर्जात काढता येत नाहीत.
नफा कमी झाला तरी चालेल, आम्ही हे बंधन पाळून ठेवलं आहे की साठ रुपये पासष्ट रुपये शंभरातले फक्त कर्जात आपण गेलो पाहिजे. जास्तीत जास्त आपण सत्तर रुपयाच्या पुढे कोणत्याही परिस्थितीत कर्जात जायचं नाही. आपल्याकडं लिक्विडिटी म्हणतो त्याला आम्ही, तरलता निधी म्हणतो आपल्या सर्वांच्या भाषेत. ठेवीदारांना ठेव देण्यासाठीचं जे एक भांडवल आपल्या हाताशी पाहिजे ते भांडवल उत्तम प्रकारे जर आपण राखून ठेवलं तर पतसंस्था चालवणं सुलभ होतं. पण नव्वद टक्क्यापर्यंत कर्ज वाटप केलं, ऐंशी टक्के, नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, तर कोणती पतसंस्था, कोणती बँक कितीही मोठी असली तरी ती कधी बंद पडेल हे सांगता येत नाही. आपल्या तालुक्यातल्या सगळ्या सहकारी पतसंस्था ठेवीदारांना तो अर्ध्या रात्री आला तरीसुद्धा ठेवीची रक्कम व्याजासकट त्याला परत करता येईल यासाठी उत्तम अशा प्रकारची लिक्विडिटी म्हणजेच आपल्या हाताशी ठेवलेलं, उशाशी ठेवलेलं खेळतं भांडवल हे उत्तम रीतीनं आपण ठेवतो. तुम्ही आता मार्चच्या नंतर पाहाल की वेगवेगळ्या तालुक्यातल्या कितीतरी पतसंस्था, कोणाचा नफा किती, एखाद्याचा एक करोड, एखाद्याचा दीड करोड, एखाद्याचा दोन करोड. पतसंस्थेचं व्यवस्थापन आम्हाला समजतंय, आम्हाला कधी कधी ते हसू येतं, हा खेळ काय मांडलाय. पतसंस्थांचा नफा हा जितका मर्यादित आहे याचा अर्थ असा आहे की ते आपला कर्ज देण्याचा व्यवसाय जो करतायत, सगळी आपल्याकडची ठेवीच्या रूपानं आलेली रक्कम कर्जात काढत नाही, तर ठेवीदाराच्यासाठी मोठा निधी आपल्या उशाशी ठेवतात आणि त्यामुळं नफा कमी होतो. नफा कमी झाला तरी चालेल, पण ठेवीदार मोकळ्या हातानं परत कधी गेला नाही पाहिजे. हा उद्देश ठेवून आपल्या तालुक्यातली पतसंस्था सहकारी चळवळ उत्तम रीतीनं चाललेली आहे, ज्याच्याबद्दल आपण आत्मविश्वासानं पतसंस्थांच्या बरोबरचं काम आपण करावं. आमदार साहेब आहेत आता इथे, त्यांनीसुद्धा मी जरूर विनंती करील की शेवटी या तालुक्याचे पालक तुम्ही आहात. तुम्हाला प्रत्येक पतसंस्थेच्यामध्ये, अगर मी म्हणेल की साखर कारखान्यापासून तर सेवा सोसायटीपर्यंत प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही लक्ष दिलं तर ही व्यवस्था इतकी उत्तम रीतीनं चालेल. याचं पालकत्व कोणीतरी घेतलं पाहिजे, कोणीतरी आमच्यावर अंकुश ठेवला पाहिजे. आम्ही कोणत्याही पक्षाचे असलो तरी आपल्या तालुक्यामध्ये राजकीय विचार हा एक सैद्धांतिक विचार आहे, पण जनतेनं निवडून दिलेले प्रतिनिधी हे आमचे असतात, आपल्या सर्वांचे असतात, ते कोणत्याच राजकीय पक्षांचे नसतात, ते आपल्या सर्वांचे पालक असतात आणि म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये विशेष लक्ष ठेवावं अशी आमच्या सर्वांच्या वतीनं अपेक्षा आम्ही ठेवू. मधून मधून आमच्या मीटिंग पण घ्याव्यात, आमच्याबरोबर बसावं पण, आणि प्रत्येकाची परिस्थिती काय आहे ही त्यांनी जाणून घेत चलावी. भाऊ पाटलाच्या वतीनं भाऊ पाटील पण बोलेल नंतर, पण सहाय्यक निबंधकाला बोलवून घेऊन सहाय्यक निबंधक, सहकारी अधिकारी, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आणि महत्त्वाचे सगळेच पतसंस्थेचे चेअरमन यांना बरोबर घेऊन अवश्य लक्ष ठेवावं, तर आपल्या तालुक्यामध्ये पतसंस्थांची चळवळ अधिक विश्वासार्ह बनेल. सोपं काम नाही आहे. मुंबईला होता, तिथं सर्व्हिस करत होता, इथं कुठंतरी सर्व्हिस करत होता, पी एफचे पैसे मिळाले, ग्रॅज्युएटीचे पैसे मिळाले, ते आणले, ते पतसंस्थेत ठेवले. दुर्दैवानं ती पतसंस्था बंद पडली तर उभ्या आयुष्याची मेहनत पाण्यात जाते. माणूस त्या दिवशी कंगाल होतो. इतकं सोपं नाही आहे ते. त्यामुळे प्रचंड विश्वासानं काम पतसंस्था आज करतायत. मल्टीस्टेट आपल्या तालुक्यामध्ये आज करती आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपल्या पण तालुक्यामध्ये काही बाहेरच्या काही संस्था आल्यात, ठेवींचे व्याजदर किती पण देऊ द्यात, त्याच्या आमिषाला कधी पण बळी पडू नका. एखादा माणूस येतो, आमची मायमाऊली घरात राहते, तिला सांगतो की तू नुसतं फक्त लोखंड दे, त्याचं मी सोनं करून देतो. लोखंडाचं सोनं कधी होत नाही. आणि मोघम व्याज ठेवींवर जे मिळेल ते बुडेल, हे कायम आपण लक्षात ठेवावं. कधी पण ही अभिलाषा मनात ठेवू नये. जो योग्य प्रकारे जी बँक आपल्याला ठेवीवर व्याज देते ती शेवटपर्यंत टिकते. पण भंपकपणे, मोघमपणे केवळ फक्त ठेवीदाराला अभिलाषा निर्माण करायची, ठेवीचे व्याजदर वाढवून द्यायचे आणि त्याची आयुष्याची कमाई आपल्या ताब्यात घ्यायची, ही नीती पतसंस्था किंवा बँकांना बुडण्याच्या बाजूला घेऊन जाते. ह्या सगळ्या गोष्टीवर आपण कायम लक्ष ठेवावं. कुठं पण गेले तरीही पण त्या पतसंस्थेत अगर बँकेमध्ये पाहावं की तुमची लिक्विडिटी किती आहे, तुम्ही किती रक्कम ठेवली, का जी रक्कम ठेवीदारांना अडचणीच्या काळामध्ये ही आम्हाला तुम्ही राखून ठेवलेली आहे, हे पाहत चालावं. <coughs> केवळ अर्धा मिनिट फक्त मी अधिक घेईल. आपल्या तालुक्यातले सगळे ठेवीदार शेतकरी आहेत. कोणत्या पण बँकेत जा आणि कोणत्याही पतसंस्थेत जा, व्यापाऱ्यांच्या ठेवी नाही आहेत, ठेवी आहेत शेतकऱ्यांच्या. मग शेतकरी आज शेतमालाचे बाजारभाव पडले <coughs> तरी आम्ही लोकांनी सावधानता बाळगली पाहिजे. कर्ज वाटप थांबवून जास्तची रक्कम आपल्याकडे शिल्लक ठेवायला पाहिजे. दुष्काळ पडला तरी पतसंस्थांच्या आम्ही व्यवस्थापन पाहणाऱ्या लोकांनी सावधान व्हायला पाहिजे. अधिकचा पाऊस झाला तरी आणि पाऊस झाला नाही तरी ही सगळ्या परिस्थितीवर सातत्यपूर्वक लक्ष ठेवायचं आणि आपल्याकडं असलेल्या ठेवीदारांना कधीही पण ठेव परत करता येईल, कोरोना आला तरी परत करता येईल, ही सगळी अशा प्रकारची कायम समाजात लक्ष ठेवून ठेवींचा सांभाळ करायचा म्हणजे सहकारी पतसंस्था चालवणं आहे.
आपल्या तालुक्यातल्या सगळ्या सहकारी पतसंस्था उत्तम रीतीने चालतायत. आपण पण धामणगाव पाट हे ऊस कमी असेल पण तरकारीच्या पिकावर, खरीपात सोयाबीनच्या पिकावर आणि उत्तम कष्टाळू गाव आहे. प्रत्येक गावाचं त्या माणसांचे स्वभाव, त्या माणसांची काम करण्याची पद्धती, त्यांची संचयाची प्रवृत्ती, व्यापारातसुद्धा येऊन काम करण्याची प्रवृत्ती ही सगळी आपण पाहत असतो आणि कुठेही पण जाऊन शाखा सुरू करत नाही. अशा ठिकाणी शाखा सुरू करतो की त्याचा सर्वे, त्याचा सर्च आम्ही आगाऊ केलेला असतो आणि मग तिथे जाऊन आपण ती आपली शाखा सुरू करीत असतो. मला शंभर टक्के खात्री, आत्मविश्वास आहे मला की या गावामध्ये सुद्धा उत्तम रीतीनं संस्था चालेल. तुम्ही किती ठेवी द्याल या अपेक्षेनं आम्ही येतच नाही. ठेवी हा आमच्या दृष्टीनं आता तुमच्याकडे येऊन मागावा असा विषयच आमचा राहिला नाही. आमच्या सगळ्यांसमोर एकच प्रश्न आहे, आम्ही एकाच चिंतेत आहोत पतसंस्थेतले सगळे लोक, की त्या ठेवींचं करायचं काय? इतक्या ठेवी आमच्याकडं आत्ता आहेत, इतक्या ठेवी आहेत की या ठेवायच्या कुठे? आमच्याकडे शिल्लक रक्कम वरच्या कोणत्या बँकेत टाकायची, त्या बँकेची काय खात्री देणार आपण की ती टिकणारच आहे. त्यामुळं ठेवी अधिकच्या जमा करणं हे बँकांचं उद्दिष्ट नाही, तर कर्जदाराला कर्जाच्या बाबत स सहकार्य करणं, सोनेतारण कर्जाच्या बाबत सहकार्य करणं. आज गाव पाहिलं तर आपले प्रत्येक गाव, गावात राहणारी माणसं कमी आहेत आणि वाडी वस्त्यावर राहणारी माणसं अधिक आहेत. वाडी वस्त्यावरच्या कोणत्याही माणसानं आपल्या खिशात अगर आपल्या माय भगिनींचे दागिनेसुद्धा आपण आपल्याकडं घरी ती रिस्क कुणी पण घेऊ नये आणि म्हणून आपण इथं लॉकरची पण व्यवस्था केलेली आहे. लॉकरमध्ये ठेवावं, महत्त्वाची कागदपत्र लॉकरमध्ये ठेवावेत, आपलं धनद्रव्य काही जे असेल ते पण लॉकरमध्ये ठेवावं. घरी ठेवण्याचं धारिष्ट्य करणं हे सर्वात वाईट गोष्ट आता आपल्यासाठी आहे. आणि बँकिंग व्यवहार आता डिजिटल पद्धतीनं सुद्धा करता येतात, त्यामुळे तुम्ही इथं कोतुळमध्ये आणि कोतुळमध्ये अडचण आली तरी इथली रक्कम तुम्ही कोतुळमध्ये काढू शकता. असं असं कुठेच होत नाही की ही रक्कम मला तिथंच जावं लागेल असं नाही. कोणत्या पण पतसंस्थेत, मी एका पतसंस्थेचं बोलतच नाही आहे, सगळ्या पतसंस्थांच्या बाबत मी सांगतो. आम्ही सगळ्यांनी अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. जिथं आमची शाखा असेल तिथं तुम्ही जा, आर टी जी एस असेल इथून तुम्हाला कुठे पण पैसे पाठवायचे आहेत ती व्यवस्था पण इथून करता येते आणि नम्रपणानं सेवा दिली जाते. विश्वास जपण्याचं काम आम्ही निश्चितपणे स्वीकारलेलं आहे, आम्ही ते पत्करलेलं आहे, ते आमचं व्रत आहे, ते आमची जबाबदारी आहे, आम्ही ती निश्चितपणे पार पाडू. शेतकऱ्याच्या घामाचं दाम त्यानं आपल्याकडे ठेवलेली ठेव जपायची पण आहे आणि तो मागेल त्यावेळेस व्याजासकट परत पण करायची आहे. या कामामध्ये आपण बिनधास्त राहावं, निर्धास्त राहावं. आपल्या सर्वांचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, पालक त्यांच्यासमोर हा शब्द मी आपल्या सर्वांना देतोय. काल आमदार साहेबांचा काल वाढदिवस होता. तालुक्यातल्या जनतेनं आपल्या आपल्या पद्धतीनं तो उत्तम रीतीनं साजरा केला. वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या गावी सुसंपन्न झाले आणि आपण हा त्यांचा वाढदिवस आपल्या कुटुंबाच्या प्रमुखाचा वाढदिवस आहे असं समजून सर्वांनी साजरा केला. मी परत एकदा आज आपल्या सर्वांच्या वतीनं, तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आपल्या सर्वांचे बंधू आहेत, आमचे चिरंजीव आहेत, आपण सर्वच जण मोठी धाटी माणसं आहोत सारे. निवडणूक येते, निवडणूक जाते. राजकारण कधीही दुश्मनीसाठी कधी करायचं नाही. राजकारण करताना कधीही दुसऱ्या माणसाला वैयक्तिक बदनामी करून त्याचा कधीही पण राजकारणामध्ये उपयोग करायचा नाही. राजकारण आपलं तत्वाचं आहे, आपलं राजकारण विकासाचं आहे, आपलं राजकारण जनतेला त्या सर्वांना आपला म्हणून जो कोणी आधार वाटतो त्या आधाराचं काम मग कोणत्या पण राजकीय पक्षात आपण काम करावं, पण आपण तो आधार बनण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि आम्हा सर्वांना विश्वासात घेऊन आमदार साहेब ह्या तालुक्याचा सगळा प्रपंच चालवत आहेत. काल विधानसभेच्या निवडणुकीत जरूर आम्ही त्यांच्या विरोधी काम केलं, म्हणून नवलेवाडीला फंड कमी पडले तसं कधी काही होत नाही, म्हणून भाऊंच्या कार्यक्रमाला गैरहजर राहायचं असं कधी काही होत नाही. हे जे काही आपल्या तालुक्यातलं वातावरण आहे, गोकुळासारखं हे वातावरण चाललं पाहिजे. तत्वाचं, प्रिन्सिपलचं राजकारण जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं करील, ज्याची त्याची वैचारिक भूमिका ती असेल, पण शेवटी हा तालुका आपला आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असलेले आपल्या तालुक्याचे आमदार हे आपले पालक आहेत, ते आपल्या सर्वांचे नेते आहेत. या जाणीवेतून आपल्या तालुक्यात यापुढे असंच एक निरलस स्वच्छ राजकारण चालू राहावं आणि त्याचं नेतृत्व आमदार साहेबांनी करावं. वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या अपेक्षा त्यांच्याकडे व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील कार्याला आपणा सर्वांच्या वतीनं सुयश चिंतून थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.